नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो जागा निघालेली आहेत. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत, जसं की लेखापाल, निरीक्षक, लिपिक, त्याचबरोबर चौकीदार, शिपाई अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर 15,000 ते 1,12,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर लोकेशन कोणतं असणार आहे, एज लिमिट किती असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन जॉब अपडेट तुम्हाला व्हिडिओ दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जिल्हा वाशिम या ठिकाणी सरळ सेवा पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जिल्हा वाशिम यांचे आस्थापनेवरील खालील दिलेल्या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ही यांची ऑफिशियल साईट आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या अशा 4 पदांसाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. त्यातलं जे पहिलं पद आहे ते आहे लेखापाल. यासाठी एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, कोणत्याही शाखेतील जर तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे MSCIT certificate किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर त्यांनी काय सांगितलेलं आहे की BCom किंवा MCom जर झालेलं असेल तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. वेतन श्रेणी दिली जाते, S14चा स्केल आहे, 38,600 ते 1,22,800 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर जी दुसरी पोस्ट आहे निरीक्षक, यासाठी एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. MSCIT certificate किंवा समतुल्य संगणक कोर्स असणे आवश्यक असणार आहे. S13चा पे स्केल आहे, 35,400 ते 1,12,400 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे कनिष्ठ लिपिक, यामध्ये तुम्ही बघू शकता अ जा प्रवर्गासाठी एक जागा आहे. त्यानंतर वी जा अ प्रवर्गासाठी एक जागा आहे. त्याचबरोबर 600 मा प्र प्रवर्गासाठी या ठिकाणी एक जागा आहे आणि खुला प्रवर्गासाठी या ठिकाणी एक जागा आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT certificate किंवा समतुल्य संगणक कोर्स जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. S6चा पे स्केल दिला जातोय, 19,900 ते 63,200 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे.
त्याचबरोबर चौथं जे पद आहे ते आहे शिपाई चौकीदार. यासाठी तुम्ही बघू शकता विजा अ प्रवर्गासाठी एक जागा आहे, त्याचबरोबर ई मा व प्रवर्गासाठी या ठिकाणी एक जागा आहे. 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. या ठिकाणी दुसरे कोणतेही क्वालिफिकेशन सांगितलेले नाहीये. जर का तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वेतन श्रेणी या ठिकाणी बघू शकता S1 चा या ठिकाणी दिला जातोय 15,000 ते 47,600 या ठिकाणी पे स्केल असणार आहे.
पे स्केल
त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. 2/4/2025 पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज हा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता राखीव प्रवर्गाकरता 750 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गासाठी 1000 या ठिकाणी फीज आकारलेली आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी वयोमर्यादा किती असणार आहे. राखीव प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष, कमाल वयोमर्यादा 43 वर्ष असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्ष किमान, त्याचबरोबर 38 वर्ष कमाल वयोमर्यादा असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर काही सूचना त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे सर्व पदांकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची. तुम्हाला जर चारही पदांसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी स्वतंत्रपणे या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचबरोबर उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक असणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, जर तुम्हाला चारही पदांसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला स्वतंत्रपणे प्रत्येक पदासाठी अर्ज करावा लागणार आहे आणि प्रत्येक पदाची तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन शुल्क या ठिकाणी तुम्हाला फीस भरावी लागणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.